सुरुवातीला परमेश्वराने सातव्या दिवसाला आशीर्वाद दिला आणि त्याला पवित्र केले आणि मोशेच्या काळात त्यांनी त्यांच्या लोकांना दहा आज्ञांपैकी चौथी आज्ञा म्हणून शब्बाथ दिवस पालन करण्याची आज्ञा दिली. मग आपण शब्बाथ कधीपर्यंत पालन केला पाहिजे? या आपण येशूच्या वचनांच्या माध्यमाने याची पुष्टी करूया की जे आपले तारणकर्ता आणि आपल्या विश्वासाचे मानक आहे. शिष्य त्याच्याकडे एकांती येऊन म्हणाले, आणि आपल्या येण्याचे व ह्या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय हे आम्हास सांगा. तुमचे पलायन हिवाळ्यात किंवा शब्बाथ दिवशी होऊ नये म्हणून प्रार्थना करा, कारण जगाच्या प्रारंभापासून आतापर्यंत आले नाही व पुढे कधीही येणार नाही असे मोठे संकट त्या काळी येईल. येशूने म्हटले की आपण प्रार्थना केली पाहिजे की शेवटचे मोठे संकट जे जगाच्या सुरुवातीपासून आजपर्यंत झाले नाही आणि जे पुन्हा होणार नाही, हिवाळ्यात किंवा शब्बाथ दिवशी येऊ नये. याचे कारण हे आहे की हिवाळ्यात थंडीमुळे संतांचे दुःख वाढू शकते. मग येशूने आपल्याला अशी प्रार्थना करण्याची सूचना का दिली की शेवटचे संकट शब्बाथ दिवशी येऊ नये? असे यामुळे आहे कारण की जर शेवटचे संकट शब्बाथ दिवशी आले तर संत परमेश्वराची संपूर्ण उपासना करू शकणार नाही. हे दाखवते की शेवटचे संकट येईपर्यंत, युगाच्या समाप्तीपर्यंत शब्बाथाचे पालन करण्याची परमेश्वराची इच्छा आहे. आज अनेक ख्रिस्ती असा वाद करतात की नवीन कराराच्या काळात शब्बाथ पालन करण्याची गरज नाही. पण येशूने स्पष्टपणे म्हटले, तुमचे पलायन हिवाळ्यात किंवा शब्बाथ दिवशी होऊ नये म्हणून प्रार्थना करा. त्यामुळे असा आग्रह धरणे चुकीचे आहे की नवीन कराराच्या काळात शब्बाथ पालन करण्याची गरज नाही आणि ते येशूच्या शिकवणींच्या विरुद्ध आहे. म्हणून येशूच्या वचनांनुसार तुमचे पलायन हिवाळ्यात किंवा शब्बाथ दिवशी होऊ नये म्हणून प्रार्थना करा. आपल्याला युगाच्या समाप्तीपर्यंत शब्बाथ दिवसाचे पवित्रपणे पालन केले पाहिजे.